பாவ சேரணி சௌதாசி சவ் சாடி சௌதாசி பண்ண சௌதாசி ரூபாய் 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 அகராசி சவாரா சாபாரா பவுனே ரூபாய் சவ சேர रुपय साडे तेराशे रुपये पंचहत्तर तेरा पंचहत्तर तेरा पंचहत्तर तेराशे तेरा पंचहत्तर चौदाशे चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये बारा साडे बारा तेरा तेराशे रुपये तेराशे चौदा तेरा साडे तेरा साडे तेराशे रुपये तेरा அசே நவசேக் அகராசே பாரே சோபாரா சாடிபாரா பௌனேர தேர்தே ரூபாய் சவத்தேர சாடிதேர சாடித்தேராசே ரூபாய் சாடித்தேராசி ரூபாய் முருளி சௌதா சாடி தௌத ரூபாய் साडे बारा पावणे तेरा तेरा साडे तेरा साडे तेराशे पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्या पंच्याहत्तर तेराशे रुपये एक हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये अकराशे रुपये अकराशे साडे अकरा साडे अकराशे रुपये साडे पंच्याहत्तर अकरा पंच्याहत्तर अकराशे पंच्याहत्तर रुपये आणेल नऊशे साडे नऊ साडेनऊ एक हजार रुपये एक हजार रुपये आणेल दोनशे दोनशे रुपये दीडशे सातशे आठशे नऊशे रुपये एक हजार रुपये मुरले हिवाय सवा अकरा साडे अकरा पावणे बारा बाराशे रुपये सवा बारा साडेबारा पावणे तेरा तेराशे रुपये नऊशे एक हजार पंचवीस पन्नास अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे पंचवीस रुपये बारा पंचवीस बारा पंचवीस आणल एक हजार पंचवीस पन्नास अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बाराशे रुपये सवा बारा साडेबारा पावणे तेरा तेराशे रुपये पावणे तेरा साडे तेरा पंचाहत्तर चौदाशे चौदाशे रुपये तेराशे पंचाहत्तर रुपये तेराशे पंचाहत्तर भुरली सातशे आठशे नऊशे एक हजार पन्नास अकराशे रुपये सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बाराशे बारा साडेबारा पावणे तेरा तेराशे रुपये तेराशे सव्वा तेरा चौदा तेरा साडे तेरा साडे पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर पंच्याशी रुपये चौदाशे रुपये एक हजार अकराशे बाराशे सव बारा साडे बारा भावन तेरा तेराशे रुपये सव तेरा साडे तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा पंचहत्तर चौदाशे रुपये चौदाशे रुपये सवा बारा साडेबारा भाऊन तेरा तेराशे रुपये सव्वा तेरा साडे तेरा तेराशे चौदाशे चौदाशे रुपये सव्वा चौदा सव्वा चौदा साडे चौदा साडे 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 चौदा पंच्याहत्तर पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे बावीस कोण आता சேர சேர சாடி தேர்ட் மூலிமா சவா அகரா பவுன்சே ரூபாய் சவாரி ரூபாய் சவா சாடித்தேர்தா சௌதாய் சவா சௌதா சௌதா साडे चौदाशे रुपये साडे चौदा साडे चौदा पंच्याहत्तर चौदा पंचहत्तर पंधराशे पंधराशे रुपये पंधराशे रुपये गिरी अकराशे बाराशे सोबत तेरा तेराशे रुपये चौदा तेरा साडे तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर चौदाशे चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये अकराशे बाराशे सोमवार साडेबार पवन तेरा तेरा सव्वतेर साडे तेरा साडे पंचत तेरा तेराशे ऐंशी अंशी चौदाशे चौदाशे रुपये मुरली मुरळी अकराशे बाराशे सोबत साडेबारा पौन तेरा तेरा सव्वतेर साडे तेराव चौदा चौदाशे चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये जिनी अकराशे रुपये सव्वा अकरा साडे अकरा भाव बारा बाराशे रुपये सोमार साडेबारा पौन तेरा तेराशे रुपये सव्व तेरा साडे तेरा साडे तेराशे रुपये एंटी